च्या तिरडी यात्रेला स्थानिकांचा उत्स्फूर्त पाठिंबा. पहेल खांडपाले बायपासचे काम तातडीने पूर्ण करण्याची नागरिकांची संतापांचा संताप आज पुन्हा एकदा रस्त्यावर उसळला. जनआक्रोश समितीच्या वतीने 6 डिसेंबर रोजी लोणेरे पुलावरून तिरडी यात्रेची घोषणा करण्यात आली होती. शासन, प्रशासन आणि ठेकेदारांवर दबाव वाढावा यासाठी आयोजित केलेल्या या आंदोलनाला स्थानिक नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. लोणेरे, नवघर, उसरघर, वडपाले, टेंपाले या सर्व गावांतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वर्षानुवर्षे आणि वारंवार मिळणाऱ्या मुदतवाढीबद्दल नागरिकांतील नाराजी आज प्रचंड स्वरूपात दिसून आली. पहेल खांडपाले बायपासचे काम अपूर्ण, दररोज मृत्यूची भीती वाढत आहे. या आंदोलनाला सर्वाधिक ज्वलंत मुद्दा म्हणजे दररोजचा मृत्यूमार्ग असे वर्णन करत संताप व्यक्त केला. स्थानिकांचा वाढता रोष व्यक्त होत आहे. बायपासचे काम नाही सुरू झाले तर रस्त्यावर उतरू असा घाडगे, मंगेश वाघोस्कर, महेश खराडे, संजय वाघोस्कर, रामदास खराडे, सुनील खराडे, नारायण केसरकर, मुकेश शिंदे या नागरिकांनी एकमुखाने बायपासचे काम तातडीने सुरू करण्याची मागणी वर दबाव आणण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. तिरडी यात्रेचा उद्देश स्पष्ट, जीव धोक्यात घालण्याची वेळ आमच्यावर आणली आहे, त्यामुळे आमचा संघर्षही तीव्रच असेल. यात्रेच्या माध्यमातून सरकार, प्रशासन आणि कंत्राटदारांना तातडीने काम पूर्ण करण्यासाठी चेतावणी देण्यात आली. ही तिरडी आमच्या वेदनेची निशाणी आहे, असा स्थानिकांचा आक्रोश करत होते. नागरिकांनी आंदोलनात एकच मार्गाच्या मध्यभागी ठेवून ग्रामस्थांनी शासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र प्रहार केला. या महामार्गावर मोठा अपघात घडण्याची शक्यता आज वाढली आहे आणि तो टाळण्याची हा निर्णायक क्षण आहे. मुंबई गोवा महामार्गाचे रखडलेले काम, बायपासचा प्रश्न आणि नागरिकांच्या रोषाला आता विलंब सहन होणार नाही. ही तिरडी यात्रा म्हणजे लोकांच्या सहनशक्तीचा शेवटचा टप्पा, असा इशारा देत नागरिकांनी प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला आहे. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.